श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, गुढीपाडव्यांपासून अगदी काही शुभ राजयोग तयार होत आहेत. तर तुमची यातील कोणती रास आहे का हे तुम्ही नक्कीच जाणून घ्या की तुमची जर ही रास असेल तर तुम्ही नक्कीच धनश्रीमंत होणार आहात. तर बघा, आता तुमची कोणती रास आहे ते नक्कीच जाणून घ्या. आता गुढीपाडवा म्हणजे आपले मराठी नवीन वर्ष, नवीन ऊर्जा, नवसंकल्प आणि विजयाचे प्रतीक. आता यावर्षी 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी काही अलौकिक शुभ राजयोग तयार होत आहेत, जे काही राशींना मोठा लाभ देणार आहेत. शास्त्रानुसार यावर्षीच्या गुढीपाडव्याला ग्रहांचा अनोखा संगम होतोय, ज्यामुळे काही राशींसाठी हा दिवस सुवर्ण काळ ठरू शकतो. अगदी बघा, तुमचं आरोग्य, धनलाभ, वैवाहिक जीवनात चमत्कारिक सकारात्मक बदल घडणार आहेत. मग कोणत्या आहेत त्या राशी की त्यांचे अचानकच नशीब अगदी फुलणार आहे, तर कोणते शुभयोग जुळून येत आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. यावर्षी गुढीपाडवा रविवारी 30 मार्च रोजी आलेला आहे. काही विशेष ग्रह योग आणि शुभ संयोग या दिवशी जुळून येत आहेत, ज्यामुळे हा दिवस अधिकच शुभ ठरणार आहे. या योगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळणार आहे. आता कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी ते आपण जाणून घेणार आहोत. पण या दिवशी तयार होणार आहे शुभयोग, त्याबद्दल आधी आपण जाणून घेऊयात. आता गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी 5:55 इंद्रयोग निर्माण होत आहे. या योगात केलेले शुभ कार्य यशस्वी ठरू शकतात. नवे उपक्रम, व्यवसाय, नवीन काही गुंतवणूक, काही नवीन तुम्हाला गोष्टी घ्यायच्या असतील तर हा काळ खूप उत्तम आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवसच सर्वार्थ सिद्धी योग राहणार आहे. या योगात सुरू केलेले कार्य सिद्धीस जाते असं म्हणतात. म्हणून या दिवशी नवीन व्यवसाय, नोकरी, गृहप्रवेश किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी रवी पुष्य योग तयार होत आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो. हा योग सुद्धा संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी शुभ असतो. या दिवशी सोनं, चांदी, घर, वाहन, एखादा नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करणार आहे, तर मंगळ हा बलवान स्थितीत असेल.
यंदाचं वर्ष हे मंगळाचं आहे, त्यामुळे या योगात आत्मविश्वास, ऊर्जा आणि यशाचे मार्ग मोकळे होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या आणि नवीन संधी शोधणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल, जो अत्यंत शुभयोग मानला जातो. त्यामुळे मानसिक शांती, घरगुती सौख्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होत असतं. बघा, यामुळेच कुटुंबात अगदी आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं वातावरण राहील यावर्षी तुमच्यासाठी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:44 मिनिटांपासून ते पहाटे 5:27 मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 मिनिटांपासून ते 12:50 मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तामध्ये गुढी उभारल्यास अत्यंत शुभ फळ मिळतं आणि संपूर्ण वर्षभर सुख समृद्धी राहते असं देखील म्हणतं. या शुभ संयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हे तर आपण जाणून घेणारच आहोत. मात्र शास्त्रानुसार या ग्रहस्थितीचा विशेष काय फायदा आहे आणि काहीच राशींना होणार असल्याचं सांगितलं जातंय. गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रह नक्षत्रांचा विशेष संयोगाने या 5 राशींचं नशीब प्रबळ होणार आहे. या राशींसाठी हा दिवस विशेष फायदेशीर ठरणार असून त्यांचा सुवर्णकाळ सुरू होणार असल्याचे देखील सांगितलं जातंय. तर आपण अशा कोणत्या राशी आहेत की त्यांचे सोन्याचे दिवस येणार आहेत तेच आपण पाहणार आहोत. की बघा, त्यातील तुम्ही तर नाहीत भाग्यवान, नक्कीच जाणून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडला तर लाईक देखील नक्कीच करा. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा शुभ ठरू शकणार आहे. त्याचबरोबर नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी या व्यक्तींना उपलब्ध होतील. केलेली गुंतवणूक फायद्याची ठरेल. धनलाभ होऊन शिवाय घर, गाडी किंवा मोठी मालमत्ता घेण्याचा योग या काळात निर्माण होत आहे. त्याचबरोबर मेष राशींच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि नवीन कामांमध्ये यश मिळेल. हा मंगळाचा शुभ प्रभाव आहे. त्यानंतरची अतिशय म्हणजे महत्त्वाची रास आहे ती म्हणजे कर्क रास. आता जे व्यक्ती कर्क राशीचे आहेत त्यांच्यासाठी बघा गुढीपाडव्याचा सण नवी उमेद घेऊन येणारा ठरणार आहे. मानसिक शांतता, आत्मविश्वास या काळात तुमचा नक्कीच वाढलेला तुम्हाला जाणवेल. त्याचबरोबर ही चंद्राची सकारात्मक कृपा असेल. शिवाय कौटुंबिक सौख्य, घरात आनंद, प्रेम आणि समृद्धी वाढेल. तसेच समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल, नवीन ओळख निर्माण होईल. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांना एखाद्या चांगल्या संधीमुळे पैसा देखील मिळू शकतो. त्यामुळे अधिक बघा तुमच्यामध्ये स्थैर्य लाभेल. त्यानंतरची शुभ रास आहे ती म्हणजे सिंह रास. ज्या व्यक्तींची सिंह रास आहे त्यांच्यासाठी गुढीपाडवा अतिशय म्हणजे शुभ ठरणार आहे. सूर्याच्या विशेष कृपेमुळे सिंह राशीच्या लोकांना समाजात मानसन्मान वाढेल, प्रसिद्धीही मिळेल. तसेच नव्या प्रकल्पाची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातोय. जुनी कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे आर्थिक आर्थिक लाभ होईल. समस्या दूर करण्याची संधी या काळात तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर सिंह राशीच्या व्यक्तींचे शरीर तंदुरुस्त राहील आणि मानसिक स्थिरताही मिळेल. त्याचबरोबर आरोग्य या काळात उत्तम राहणार असल्याचे देखील शास्त्र सांगत आहे. आता त्यानंतरची रास आहे ती म्हणजे बघा वृश्चिक रास. ज्या व्यक्तींची वृश्चिक रास आहे त्यांच्यासाठी गुढीपाडव्याचा दिवस मोठ्या सोन्याची संधी घेऊन येणारा ठरू शकतो. मंगळाच्या शुभ प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायात वेगाने प्रगती होईल. अचानक धनलाभ होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर घरगुती वाद मिटतील. नात्यांमध्ये अगदी गोडवा येईल, आपुलकी येईल, परिवारामध्ये आनंद वाढेल. जुने अपयश मागे टाकून पुढे जाण्याचा हा उत्तम काळ मानला जातोय. हा तुमच्यासाठी एक नवीन सुरुवातीचा काळ असल्यामुळे संधीचा लाभ घेण्याचा सल्ला देखील दिला जातोय. त्यानंतर आहे बघा धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात नवीन संधी आणि यश मिळेल. तसेच हा गुरूंचा आशीर्वाद असेल. त्याचबरोबर पैशांची चिंता दूर होईल. तसेच उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. करिअरमध्ये तुमची प्रगती होईल. तुम्हाला मोठ्या संधी मिळतील. तुमची पद प्रतिष्ठा वाढेल अशी देखील शक्यता आहे. आरोग्य देखील उत्तम राहील. शरीर आणि मन निरोगी राहणार आहे. तर मंडळी बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी मेष, कर्क, सिंह, वृश्चिक, धनु या राशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे सोन्याची संधी घेऊन येणारा. तुमचे दिवस नक्कीच बदलणार आहेत. मग आरोग्य असू द्या, करिअर असू द्या, व्यवसाय असू द्या, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम्हाला यश हाती येणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.